श्री गुजराती युवक मंडळ यांच्या वतीने नवरात्र उत्सवाला मोठ्या भक्तिभावाने सुरुवात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, श्री गुजराती युवक मंडळ यांच्या वतीने नवरात्र उत्सवाला मोठ्या भक्तिभावाने सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे कोपरगावमध्ये श्री गुजराती युवक मंडळ यांच्या वतीने नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटात भक्तिभावाने साजरा केला जात असतो. दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात येत असते. दरवर्षी महिला त्याचबरोबर समाज बांधवांच्या उपस्थितीत नवरात्र उत्सव साजरा करण्यात येत असतो. समाजातील लहान मोठे असे सर्वच या नवरात्र उत्सवात सहभागी होत असतात. 2024 याही वर्षी नवरात्र उत्सव साजरा केला जात आहे. यावर्षी Mahatma Gandhi charitable trust Saibaba corner या ठिकाणी 9 दिवस नवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे. विविध कार्यक्रम, गरबा, दांडिया असे रोजच कार्यक्रम या ठिकाणी असते. अनेक मान्यवर या ठिकाणी दरवर्षी येत असतात. असा हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जात असतो. या मंडळाचे अध्यक्ष यांच्या हस्ते पहिल्याच दिवशी घटस्थापना करण्यात आली आहे. देवीच्या मूर्तीची स्थापना करून विधिवत पूजा अर्चना करण्यात आली आहे. भव्य दिव्य मिरवणूक या प्रसंगी काढण्यात आली होती. दांडिया, गरबा या आपल्या पारंपरिक नृत्याने नवरात्रीची सुरुवात करण्यात आली आहे. गुजराती मित्र मंडळाचे अध्यक्ष अश्विन नारायणदास व्यास, उपाध्यक्ष अरविंद दामोदर पटेल, मंत्री प्रकाश कन्नुभाई परीख, सहमंत्री अमृत नारायण पटेल, खजिनदार महेंद्र मंगलदास ठक्कर, सदस्य जयंतीलाल पटेल, प्रफुल्ल शांतीलाल शाह, उल्हास रतिलाल दोशी, योगेश छोटूभाई जोबनपुत्रा, अशोक गिरिजाशंकर जानी, शैलेश नटवरलाल रावळ, मनीष जयंतीलाल शहा, श्रीपाल सोमचंद शहा. त्यानंतर श्री गुजराती महिला मंडळ अध्यक्षा बीनाबेन योगेशभाई जोबनपुत्रा, उपाध्यक्षा चंपाबेन भवानीजीभाई पटेल, पार्वतीबेन वल्लभभाई पटेल, खजिनदार पूजाबेन हिम्मतभाई पटेल, सल्लागार समिती देवयानीबेन चतुर्भुजभाई सरवैया, रमीलाबेन भीमजीभाई पटेल, वनिताबेन देवजीभाई पटेल, ज्योत्स्नाबेन अरविंदभाई पटेल, वंदनाबेन दीपकभाई पटेल आणि श्री गुजराती युवक मंडळ अध्यक्ष राकेश रसिकलाल शहा, उपाध्यक्ष संतोष मंगलदास टक्के, मंत्री अमोल रजनीकांत व्यास, सहमंत्री पियुष देवजी पटेल, खजिनदार जितेंद्र पटेल, सहखजिनदार हर्षल दोशी, सांस्कृतिक मंत्री हिम्मत केशवलाल पटेल, सदस्य मनोज पटेल, हरीश पटेल, संतोष राठोड, रामचंद्र पटेल, नीरव रावलिया, पारस पटेल, अमित रावळ, योगेश पटेल, विशाल पटेल अशा पद्धतीने गुजराती समाजाच्या विविध समिती असून या समितीच्या विविध कार्यक्रम तसेच नवरात्र उत्सव थाटामाटात साजरा करण्यात येणार आहे.
बस अपने अपने स्थान पर बैठ जाइए, अपना अपना स्थान ग्रहण कीजिए।
राकेशभाई,
चालू रही એ આગળ
स्टँड घ्यायचे, स्टँड.
यस्मरेत् पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतर शुचिः नेत्रोदकस्पर्शः पवित्रेस्तो वैष्णो सवितुर्वा प्रसौ उत्पन्नाम छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः तस्य ते पवित्रपदे पवित्रपुतस्य यत्कामपुणे तच्च केयम्। केशवाय नमः स्वाहा। केशवाय नमः स्वाहा। नारायणाय नमः स्वाहा। माधवाय नमः स्वाहा। हस्तप्रक्षाल्य पुंडरीकाक्षं पुनातो। हृषीकेशाय नमः। गोविंदाय नमः। पद्मनाभाय नमः। दामोदराय नमः। संकर्षणाय नमः। त्रिविक्रमाय नमः। भगाय नमः। अधोक्षजाय नमः। नारसिंहाय नमः। कृष्णेन सौकुमारो निवेशेन मृत्युमत्तस्य हिरण्येन सविता रथेन देवो जाति भुवनानि पश्यन्। कर्मसाक्षिणे सूर्यनारायण देवताभ्यो नमः। चंद्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायत। श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत। चंद्रमालिने नमः। दीपमालिने।